नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वात सध्या लगीनघाई सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसांपासून अनेक मराठी कलाकारांनी लग्नगाठ बांधत आपल्या नव्या आयुष्याची सुरुवात केली. आता यामध्ये अभिनेता शिवराज नाळेचं नाव जोडलं गेलं आहे. अभिनेत्याचा विवाह सोहळा जवळचे मित्रमंडळी व कुटुंबियांच्या उपस्थितीत थाटामाटात पार पडला आहे. शिवराजने लोकप्रिय अभिनेत्री sneha dhadawaiशी लग्न केलं आहे. या दोघांनी लग्नात पारंपरिक लुक केल्याचं पाहायला मिळालं. त्यांच्या पत्नीबद्दल सांगायचं झालं तर स्नेहाने आजवर अनेक नाटकांमध्ये काम केलेलं आहे. उल्लेखनीय कामगिरीसाठी तिला अनेक पुरस्कार देखील प्रदान करण्यात आले आहे. याशिवाय विविध कार्यक्रमांच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी अभिनेत्री सांभाळते. कारण गुन्ह्याला माफी नाही या सोनी मराठी वाहिनीवरील मालिकेत तिने तिमिशा हे पात्र साकारलं होतं. तसेच सिंधुताई सपकाळ या मालिकेत सुद्धा स्नेहा झळकली होती. शिवराज आणि स्नेहा यांच्या लग्नाला constable manju मालिकेतील बाळकृष्ण शिंदे, अजय तिपकिके, विद्या सावळे, नेहा शिंदे, प्रिया करमरकर, निकिता या कलाकारांनी उपस्थिती लावली होती. दरम्यान या जोडप्याने सध्याच्या ट्रेंडनुसार लग्नात शिवराज आणि स्नेहा या दोघांच्या नावाची फोड करून लग्नात शिवस्नेह हा टॅग वापरला होता.